नगरीच्या बरोबर विधानसभा दापोलीबद्दल चर्चा करण्यासाठी वसीमभाई परकार आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की विधानसभा दापोलीमध्ये काय हालचाली चाललेल्या आहेत व त्यांनी ठाकरे गटातून अ, शिंदे गटामध्ये, शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश का केला आणि कशासाठी केला, काय सांगाल भाई?
अ, प्रथम अ, कोकण नगरी लाय मी सर्वोत्तम की तुम्ही माझी बाईट घेतल्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो मनापासून. आणि आपला जो प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये की उबाठातून आपण इथं का आलो, कारण की ज्या मी गेल्या टायमात जे इलेक्शनमध्ये सतत हे जे हे, हे जेव्हा आपसामध्ये जे दोन तट गट झालं, त्या तट गटमध्ये गद्दारीचा विषय, इथं काय विषय, असं भरपूर विषय आलं. परंतु त्या विषयाला आमच्या मुसलमान समाजाला आमच्या मुसलमान समाजाला शंभर टक्के भडकवायचा प्रयत्न, एक वेगळ्या पद्धतीने भडकवायचा प्रयत्न करून घेतला की तुमच्यावरती मुसलमान समाजाच्या वरती अन्याय होणार आहे, आमच्या लोकांच्या मशिदीचा हे होणार आहे आणि अनेक अनेक काय काय होणार आहेत, नितेश राणे विधान करतो वेगळा, काय करतो, हा असे भरपूर आमच्या लोकांना आमच्या लोकांना माइंड जो होता. पण त्यावेळी मोदी हटाव हा आमच्या लोकांचा विषय होता, मोदी हटाव. परंतु आमच्याच लोकांमध्ये काय काय लोकांनी एवढं भरपूर मला कॉन्टॅक्ट केलं, रायगडपासून ते आमच्या कोकणापासून सर्व कॉन्टॅक्ट केलं की वसीमभाई तुम्ही या भडकावमध्ये जाऊ नका, तटकरे साहेबांना तुम्ही विरोध करू नका, तटकरे साहेब हे आमचे आपले कामाचे आहेत, हक्काचे आहेत. तरीसुद्धा मी आम्ही लोकांनी तटकरे साहेबांचा विरोध करून भरपूर म्हणजे माझ्या स्वतःच्या पर्सनल नाही पाच पैसे कुठलेच मी घेऊन का कामं केलेली आहे. आणि माझा group Raigad Ratnagiri group, political Akhada group आणि भरपूर आमचे जे ग्रुप आहेत, सर्व स्थानिक ग्रुप आहे, त्या लोकांनी आमच्या मुसलमान समाजाला भरपूर गीते साहेबाला भरपूर सपोर्ट केलं. परंतु त्यातूनच जेव्हा आम्हाला समजलं की पेनवरून गद्दारी झाली, तर पेनवरून गद्दारी करणारं कोण हे पण आम्हाला समजून आलं. ज्यांनी पन्नास सभा घेतली शेका पक्षाने, शेका पक्षाने पन्नास सभा घेऊन शेका पक्ष हा कुणाचा, हा कुणाचा शेका पक्ष म्हणजे हा आमच्या आमच्या गटातला होता ना. शेका पक्ष म्हणजे महाआघाडीमध्ये संगती होता. पन्नास सभा घेतलं आणि तिथून मग गद्दारी होतो, म्हणजे आम्ही लोकांनी भरपूर साथ केली. त्यानंतर मग इथं जेव्हा हा प्रश्न इथं आला की वसीमभाई आपण कुठंतरी चुकतो, कुठंतरी आम्ही चुकतो, जो हा चूक चूक आम्हाला जो सिद्ध सम- समोर आली, बघा मी
तर वसीमभाई, तुम्ही लोकसभेला गीते साहेबांचा चांगल्या प्रकारे प्रचार केला होता, मग तुम्हाला ही वेळ का आली की पक्ष प्रवेश करण्याची?
चांगलं गोष्ट चांगला प्रश्न आपण माझ्याकडं साधल्यात. मी त्या प्रश्नाबद्दल तुमचा मनापासून आभार अजून एकदा करतो. माझा इथून का आला, ज्या ज्या खासदाराला आम्ही मिस केलं, ऐकलं, आणि ज्या ज्यांनी आमच्या विरोधात भरपूर समाजाला भरपूर लोकांनी काय काय बोललं त्या त्या लोकांना आम्ही विसरलो आणि आम्ही तर सर्व विसरून पण आम्ही गीते साहेबांना मतदान भरपूर केलं. आम्ही सर्व विसरणार, मुसलमान समाज हा आमचा फॉरगेट करणारा विषय आहे आणि म्हणजे विसरणारा विषय, जाऊन दे, होता है होने दे, क्या करता क्या नाही. आम्हाला अल्लाच्या वरती विश्वास आहे, बाकी आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाही, अल्लाशिवाय आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाही. ठीक आहे. आता इथं आल्यानंतर बघितलं की मी जेव्हा संजय रावचा फॉर्म भरायपर्यंत मी त्याच्या संगती होतो, त्या संजय रावच्या संगती मी फॉर्म भरायपर्यंत होतो. त्यानंतर मला संजय रावचा फोन येतोय की वसीमभाई, वसीमभाई हा प्रश्न नाही, पहिले वसीमभाईच बोलायचा, वसीम तू माझा उलटा प्रचार करतोस. मी त्याला माझे अपशब्द बोलून मी त्यांना बोललो की कोण असेल ना त्या माणसाला माझ्यासमोर आण आणि त्याला सिद्ध करून टाक, मग तू माझा प्रचार करू नका, ऐकलास, तू असं कर, तू माझा मित्र आहेस, तू मुंबईला आहेस, मुंबईचा प्रचार कर. असे अशा पद्धती हे लोक जे बोलणारे आहेत आणि काही लोक जे आहेत म्हणजे मुसलमान लोकांना, आमच्या समाजाच्या लोकांना फक्त भडकवायचा प्रयत्न करतायत. माझा मा, फक्त विषय तोच होता की ज्यावेळी रामदास भाईची क्लिप तोडून फोडून तोडून फोडून रामदास भाईची क्लिप सतत जी जुनी क्लिप जुनी क्लिप ते सतत त्या माझ्या ग्रुपला, इंडिया आघाडीच्या ग्रुपला टाकत होतं. त्यावेळी मी त्यांना सांगितलं की ही जुनी क्लिप होती, ह्या जुनी क्लिपला उगाच तुम्ही टाकून मुसलमानाला काय तुम्ही उगाचच्या उगाच तुम्ही कशाला तुम्ही त्या त्या म्हणजे शांत आहे त्याला तुम्ही त्याला तुमच्या प्रचारा करता, तुमच्या इलेक्शन करता, तुम्ही आमच्या लोकांना भडकवायचा प्रयत्न करता. मी त्या काही लोकांना माझ्या व्यक्तीशी फोन करून सांगितलं. त्यानंतर काही लोकांचे मला फोन आले की वसीमभाई हा मुसलमानाच्या विरोधात बोलतोय का नाही बोलतोय, आणि हा बोलणारा कोण आहे, हा हिंदू समाजाचा बोलणार आहे, मुसलमान समाजाच्या कुठल्याही माणसाने मला फोन करून बोललेला नाही. हिंदू समाजाच्या लोकांनी मला बोललं की हा बोलतोय ना राम, म्हणजे मी बोलू शकत नाही, भाई आहेत भाई आहेत. आणि भाईनी ज्या पद्धतीने कामं केलेली आहेत आणि भाईच्याकडं मी आजपासून नाही, माझ्या कमी वयामधून जेव्हा माझं प- मतदान पण नव्हतं त्यापासून मी भाईला ओळखतो. आणि भाईच्या इथं कुठल्याही समाजाचा माणूस गेला तो कधीही कुठलाही काम करायला गेला तो कधीही कुठलाही कधी परत आलेला नाही असो. पण ज्या पद्धतीने त्यांनी आमच्या मुसलमान समाजाला हा भडकवायचा प्रयत्न जो करत होते ते त्यावेळी मला समजून आलं की हा आमच्या लोकांना किंवा यूज करतात, म्हणजे टिश्यू पेपर नाही, म्हणजे म्हणजे शेंबूड काढून म्हणजे शेंबडासारखा विषय करतात, फेकतात. भाईचा आणि योगेश दादांनी जे पाच वर्षात जे पाच वर्षात जे कामं केले नाहीत जे कामं केले नाहीत त्या कामाच्या निमित्ताने मी प प्रत्यक्ष पाहिलं. आणि मग दादानी आणि ह्या प्रत्येक लोकांनी मला बोललं की व- भाई वसीमभाई तुम्ही इकडं भाईच्या इकडे या, आपण बोलूया. मग मला माझं पण माझे मी भाईचे मी मोठा नाही, भाईचे एवढा मोठा नाही की मी कसं, मला उद्योग पाहिजे, मला विकास पाहिजे, या कामावर मी फोकस केलं. आणि हे निव्वळ तुम्हाला आज सांगतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून कि मुसलमानों हमारे को यूज़ किया जा रहा है, सिर्फ यूज़ किया जा रहा है, इस पे गौर करो. मैं आपको बोलना चाहता हूँ कि ये हमें यूज़ कर रहे हैं, भड़का रहे हैं, इसके सिवा और कुछ इनके पास काम नहीं है. वो रामगिरी बाबा का, अच्छा रामगिरी बाबा का है, मैं रामगिरी बाबाच्या वरती मी बोलतो. मी रामगिरी बाबाच्यासाठी मी माझे मित्र कादिरी जे या या गटात आहेत, तिथं अमजद कादरी, देशमुख, जमीर देशमुख, आमचे सर्व ग्रुपचे लोक आहेत, गौस खतीब, आम्ही लोक हे सर्व लोक ठाकरे आदित्य ठाकरे साहेबांचा हा विषय केलो की साहेब हा विषय होतोय. त्यानंतर आम आम्ही कसं आम्ही आमच्या लोकांना काय तुमचा सपोर्ट आहे, तर तिथं आदित्य साहेब बोलतात ठीक आहे आपण बोलूया, म्हणजे आम्ही बोलूया. आणि अद्याप आजच्या तारखापर्यंत आजच्या तारखापर्यंत त्या तारखापासून त्या रामगिरी बाबाचा जो वा वा झाला त्या तारखापासून तर आजच्या तारखापर्यंत त्यांनी कुठलाच निषेध केला नाही. परंतु मला भाईच्यावरती मी खरं सांगतो की भाई भाईला समजायला अजून ह्या लोकांना वेळ जाईल. मी चांगल्यापणे समजतो की भाईचा विधान, अरे तो राजकीय विषय, तो राजकीय विषय, परंतु हा जो हे जो बोलायचं पद्धत आहे ह्या लोकांनी ह्या लोकांनी.